नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर लागवड करताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजे? सुरुवातीला ट्रेमधून काढताना असं हे रोप आहे, हे असं अगदी सहज असं काढलं पाहिजे, हे ओढून ताडून काढलं नाही पाहिजे, असं सहज निघलं पाहिजे. तर ह्याच रोप सुरुवातीला काढलं पाहिजे, जेणेकरून आपले जे मुळं आहे ते तुटणार नाही आणि हे आपलं व्यवस्थित राहील. दुसरं असं की जेव्हा जमिनीला आपण लावतोय, कोरड्यात लावण्यापेक्षा त्याची ओल करून लावा. असा ओलावा जर असेल तर आपल्याला लावायला पण सोपं आहे. असं उकरून घ्यायचं आहे आधी. उकरल्यानंतर हा पूर्ण जो लेअर आहे आपला कोकोपीटचा पूर्णतः हा जमिनीच्या आत गेला पाहिजे, जेणेकरून एअर पकडणार नाही आणि मुळी जी ती लवकर सेट होईल. त्यासाठी असा चिखल पाहिजे थोडासा, असं पूर्ण तुम्ही ठेवून द्या. आणि याच्यानंतर तुम्ही अशी माती लावून द्या त्याच्यावर. ही माती लावली ना असं हे पूर्ण हे असं ओलं असल्यामुळे प्रेस करून द्या, जेणेकरून आपलं जे रोप आहे ते आपले लागवडीत फेल जाणार नाही. शंभर टक्के जे लावलेले रोप आहे ते आपले उगून निघतील, जाळणार नाही, शेतकऱ्याचा खर्च कमी होईल. ठीक आहे, धन्यवाद.